नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा जी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपली आजी सुंदर अशी गवळण म्हणणार आहे. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण गवळणीला सुरुवात करूया.
नंदाचा नंदन आडवीतो ग बाय बाई आडवीतो. नंदाचा नंदन आडवीतो ग बाय बाई आडवीतो. आडराणी गवळणी गवळणी, हरीला माझ्या सांगा कोणी, हरीला माझ्या सांगा कोणी, हरीला माझ्या सांगा कोणी. निजले मी होते पती शेजारी, निजले मी होते पती शेजारी, अवचित आला बाई कृष्ण मुरारी, अवचित आला बाई कृष्ण मुरारी. दाढी वेणीची गाठ बांधुनी, दाढी वेणीची गाठ बांधुनी, ह्यानीच केली या मस्करी मस्करी. हरीला माझ्या सांगा कोणी, हरीला माझ्या सांगा कोणी, हरीला माझ्या सांगा कोणी. पुरे झाला त्रास हरीचा, पुरे झाला त्रास हरीचा, इटाला बा त्या गोकुळीचा, इटाला बा त्या गोकुळीचा. पोरे बाळे टाकुनी सारे, पोर बाळे टाकुनी सारे, जावा येतनी येतनी, हरीला माझ्या सांगा कोणी, हरीला माझ्या सांगा कोणी, हरीला माझ्या सांगा कोणी. एका जनार्दनी सबलसी गवळणी, एका जनार्दनी सबलसी गवळणी, नंदा घरी का येती धावुनी, नंदा घरी येती धावनी. श्रीकृष्णाला पाहून नयनी, श्रीकृष्णाला पाहून नयनी, जावा येतोनी येतोनी, हरीला माझ्या सांगा कोणी, हरीला माझ्या सांगा कोणी, हरीला माझ्या सांगा कोणी. नंदाचा नंदन आडवितो ग बाय बाई आडवितो, नंदाचा नंदन आडवितो ग बाय बाई आडवितो, आडराणी गवळणी गवळणी, हरीला माझ्या सांगा कोणी, हरीला माझ्या सांगा कोणी, हरीला माझ्या सांगा कोणी.